नमस्कार, arti's kitchen and lifestyle मध्ये अगदी सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. चला तर मंडळी, आज मस्त असा आपण frankie रोल बनवत आहोत. बाहेर खायला गेलं तर मनही भरत नाही आणि पोटही भरत नाही, पण घरी आज खूप कमी वेळात आणि कमी पैशामध्ये फ्रँकीचा चटपटीत रोल तयार करत आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलंय आणि त्याच कपाने अर्धा कप इतका आपल्याला मैदा घ्यायचा आहे. आता त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आणि 1 पळी इतकं मोहनसाठी तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी तसाच जसा आपण चपात्यांना बनवतो, एकदम म्हणजे खूप जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. तर अशा प्रकारे आपण चपातीचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि आता अर्धा तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं भिजण्यासाठी. तर याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. तर आता इथे मी पॅन तापत ठेवले आणि पॅनमध्ये 2 पळ्या इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी लसूण टाकून घेतलंय, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, लसूण जरा जास्त घ्यायचा आणि 2 इंच अद्रक टाकून घेतलेला आहे. तर दोघींना लसूण आणि अद्रक दोन्हींना पण मी व्यवस्थित चांगलं चॉपरने चॉप करून घेतलेलं आहे. मिक्सरलाही वाटू शकता किंवा ग्राइंडरमध्ये ग्राइंड केलं तरीही चालतं. आणि इथे हिरवी मिरची घेतली आहे, तर 5 ते 6 मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्यालाही मी चॉप करून घेतलेला आहे. छान असं परतून झाल्याच्या नंतर इथे हळद टाकून घ्यायची आहे. तर अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं त्याला पण. आणि चवीप्रमाणे लाल तिखट टाकून घेतले अर्धा चमचा. तर ही काश्मीरी मिरची पावडर आहे, मी फक्त इथे कलरसाठी वापरली, कारण की आपण तिखटासाठी ऑलरेडी हिरवी मिरची वापरलेली आहे. आणि ही जिरा पावडर आहे, घरी बनवलेली जिऱ्याची जिरा पावडर आहे. तर ते सगळं व्यवस्थित परतून झाल्याच्या नंतर इथे बटाटे मी ऑलरेडी बॉईल करून ठेवले होते. 6 बटाटे मी मीडियम साईजचे बॉईल केले होते, त्या थंड झाल्याच्या नंतर सोलून घेतले आणि छान मॅश करून घेतलेले आहे. आता त्याची आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये टाकून परतून घेते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि बटाटे परतून घ्यायचे.
आता हे छान असं परतून झालेलं आहे. थंड करण्यासाठी आपण एका हे प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून घ्यायचं कारण की आपल्याला नंतर याचे पुन्हा गोळ याचे रोल तयार करायचे आहेत आपल्याला frankiसाठी. आता आपलं गव्हाचं पीठ व्यवस्थित भिजलं गेलं आहे, तर त्याला पुन्हा थोडंसं तेल टाकायचं आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ. चांगलं मळून घेतलं तर आपले जे आपण frankiसाठी रोल बनवतो आहे तो पण छान व्यवस्थित भिजले म्हणजे बनले जातात. आपलं चपातीचं कसं पीठ जेवढं चांगलं भिजेल तेवढ्या चपात्या चांगल्या होतात, तसं हे रोल पण चांगले बनतात. तर इथे मी त्या पिठाचे 9 गोळे एवढे तयार करून घेतले. आपले 9 गोळे तयार झालेले आहेत, म्हणजे आपले 9 frankie बनणार. तर चपाती व्यवस्थित लाटून घ्यायची. तर अगदी आपण जो रोजच्या चपात्या बनवतो सेम तसंच बनवायचं. थोडंसं जाडसर झालं तरीही चालतं, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने मस्त गोल अशी चपाती मी बनवून घेतली आहे. आणि आता भाजायची कशी, तर हिला पूर्ण चपातीला भाजून घ्यायचं नाही, आपल्याला अर्धवट भाजायची आहे. तर चपातीला एका साईडनी बबल आले की दुसऱ्या साईडनी पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडनी पण थोडीशी त्याला बबल आले की लगेच बाजूला ठेवून द्यायची. तर अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या सगळ्या चपात्या भाजून घ्यायच्या आहेत. तर आता 9 चपात्या झाल्या तर आपल्याला रोल पण 9च बनवावं लागणार आहे. तर आता बटाटा छान असा थंड झालेला आहे. तर त्या बटाट्यामध्ये ॲक्च्युली मला कोथिंबीर टाकायची होती त्याच्यामध्ये, तर मी कोथिंबीर टाकायचं विसरून गेली आहे. तुम्ही नक्की कोथिंबीर वापरा. आणि मी इथे आता रोल तयार करून घेतलेले आहेत. पॅनमध्ये बटर टाकून घेतलं आहे, व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आणि त्याच्यावरती हे रोल भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. दोन्ही साईडनी चांगले शेकून घ्यायचे त्याला बटर टाकून. तर अशा बघा असे मी अशा पद्धतीने दोन्ही साईडनी रोल भाजून घेतलेत व्यवस्थित. तर बाकीचेही रोल आपण असे भाजून घ्यायचे. तर आता रोल वगैरे सगळं भाजून झाल्याच्या नंतर आता आपल्याला फायनली frankie बनवायची आहे. माझी मुलगी खूप एक्सायटेड होती frankiसाठी, माझ्या जवळच उभी होती की मम्मीचा रोल कधी बनतोय आणि मी कधी खाते. तर तव्यावरती मी बटर पसरून घेतलं आणि त्याच्यावरती आता ही चपाती जी आहे ती दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर ज्या साईडनी ती भाजली आहे ती बाजू वरती घ्यायची आणि जी बाजू भाजायची राहिली होती ती बाजू खालच्या बाजूने टाकायची आणि गॅस एकदम स्लो करून टाकायचा, जेणेकरून खालची बाजू एकदम क्रिस्पी होईपर्यंत भाजत राहील. तर आता याच्यावरती मी चपातीवरती मेयोनीज पसरून घेतलेला आहे.
मेयोनीज पसरून घ्यायचं सगळ्या चपातीला. आणि आता याच्यावरती मी हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर तर याची मी चटणी बनवून घेतली होती. अर्ध्या चपातीला चटणी लावून घ्यायची आणि अर्ध्या चपातीला केचप लावून घ्यायचा. पण माझ्या मुलीची इच्छा होती की तिला शेजवान चटणी पाहिजे होती, तर मी इथे शेजवान चटणी लावून घेतली. बाकीच्या सगळ्या पण frankie ला मी केचप लावलं होतं आणि तो रोलमध्ये बटाट्याचा रोल असा दाबून दाबून पूर्ण पसरून घ्यायचा आहे वरून खालीपर्यंत. अशा प्रकारे पसरून घ्यायचा, म्हणजे प्रत्येक घास आपण जो खाऊ ना त्या प्रत्येक घासामध्ये बटाटा आला पाहिजे. आणि इथे एकदम बारीक चिरलेला कोबी कापून घेतलेला आहे मी. तर असा तो कोबी पसरून घ्यायचा. उभा बारीक पातळ चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. frankie मसाला आहे, हा frankie मसाला मी डीमार्टवरून आणला होता. अगदी सहज कुठल्याही दुकानामध्ये frankie मसाला भेटेल. आणि चीज वरतून छान असं किसून घ्यायचं आहे. तर मी इथे मोजरेला चीज वगैरे काही घातलेलं नाही आहे. आपले जे छोटे छोटे क्यूब येतात डीमार्टमध्ये, पूर्ण पॅकेट येतं 12 क्यूबचं, ते मी क्यूबचं पॅकेट घेऊन आली होती. आणि ते चीज मी इथे एक एका frankie साठी 2-2 क्यूब वापरले, भरपूर चीज वापरलं. आणि छान असं चीज किसून झाल्याच्यानंतर आपण frankie चा रोल असा बंद करून घ्यायचा आहे. टूथपिक असते, त्या टूथपिकच्या मदतीने त्याला ते लावून घ्यायचं आहे टूथपिक, म्हणजे जो रोल आहे तो उघडला जाणार नाही. तर अशा प्रकारे आपला frankie तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.